नमस्कार, मी सुनीता पटाईत आपले हॅपी गार्डनिंगमध्ये स्वागत करते. आज मी आपणास शेवंतीबद्दल सांगणार आहे. शेवंतीला भरपूर फुले येण्यासाठी आणि कळ्या येण्यासाठी आणि कळ्या आलेल्या छान फुलण्यासाठी आपण कोणते फर्टिलायझर द्यायचे म्हणजे आपल्या शेवंतीला जास्तीत जास्त कळ्या येतील आणि चांगल्या कळ्या आलेल्या चांगल्या फुलतील, छान फुले येतील. यासाठी आपल्याला एक ऑर्गेनिक फर्टिलायझर द्यावे लागते आणि ते ऑर्गेनिक फर्टिलायझर आपल्या किचनमध्येच असते. ते काही आपल्याला विकत घेण्याची गरज नाही किंवा कुठे जाण्याची गरज नाही. प्रत्येकाच्या किचनमध्ये असलेली हे लिक्विड फर्टिलायझर आपण आपल्या शेवंतीला दिले तर शेवंतीला भरपूर फुले येतील, छान कळ्या येतील आणि छान कळ्या आलेल्या फुलत राहतील. व्हिडिओ खूप छान होणार आहे, व्हिडिओ पूर्ण पहा, माहितीपूर्ण व्हिडिओ होणार आहे. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. हे पहा, हे शेवंतीला असे फुले येण्यासाठी आणि भरपूर फुले येण्यासाठी आपण शेवंतीला काही खते, काही ऑर्गॅनिक फर्टिलायझर ते देत असतो. आणि थंडीच्या दिवसात शेवंतीला भरपूर फुले येतात. शेवंतीचा हा बहार हा थंडीच्याच दिवसात असतो. थंडीच्या दिवसात भरपूर फुले घेण्यासाठी आपण शेवंतीवर काही विशेष कामे करतो, तो पण मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. आणि आता जर आपल्या शेवंतीला भरपूर कळ्या आलेल्या आहेत आणि त्या कळ्या मोठ्या मोठ्या फुलात रूपांतर करण्यासाठी आपण त्याच्यावर आणखी काही कामे करणार आहेत. व्हिडिओ पूर्ण पहा. शेवंतीला जास्तीत जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा, म्हणजे शेवंतीला भरपूर फुले येतील. आणि महिन्यातून एक वेळेस त्याला कंपोस्ट द्या, कोणतेही कंपोस्ट द्या, किचन वेस्ट कंपोस्ट द्या किंवा शेणखत द्या, कोणतेही शेणखत द्या. पण आता कळ्या आल्याच्या नंतर त्याला कोणतेच कंपोस्ट देऊ नका. शेणखत, किचन वेस्ट कंपोस्ट किंवा DAP असे खतं देण्याच्या ऐवजी आपण ऑर्गॅनिक खते दिले तर आपल्या शेवंतीची छान फुले फुलतील आणि छान असे शेवंतीला फुले येतील. आत्ता मात्र त्याला शेणखत किंवा कोणतेच खत देऊ नका, फक्त दिले तर ऑर्गॅनिक फर्टिलायझर द्या. आणि ते ऑर्गॅनिक फर्टिलायझर आपल्या किचनमध्ये असते. किचनमध्ये जी आपण आपल्या स्वयंपाकात फोडणीसाठी वापरतो ती मोहरी घ्या किंवा मोहरी पेंड आणा. मोहरी पेंड आणली तरी चालते किंवा जर मोहरी पेंड आणण्याच्या ऐवजी सरसोची खली म्हणतात, कारण सरसोची खली आणण्याच्या ऐवजी आपण आपल्या किचनमध्ये जी काही मोहरी असते ती मोहरी घेऊन हे पहा, ही अशी थोडीच मोहरी आपल्याला घ्यायची आहे, कारण आपण ती मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत आणि बारीक करून घेतल्याच्या नंतर ते आपल्याला आपल्या झाडाला द्यायचे आहे. आपण ते दोन प्रकारे देऊ शकतो. एक तर आपण ती अशी मिक्सरमध्ये बारीक करून घेऊन एक दिवसासाठी भिजत घाला आणि एक दिवसासाठी भिजत घातल्याच्या नंतर ती आपण आपल्या झाडांना देऊ शकतो. एक चमचा किंवा अर्धा चमचा आपण जर आपल्या एक ग्लास पाण्यात टाकून ती भिजत घातली आणि नंतर दुसऱ्या दिवशी दिली तरी चालते. किंवा आपण मोहरी मिक्सरमध्ये काढून हे फक्त अर्धा चमचा जर असे हे बारीक मिक्सरमधून काढलेली मोहरी घेतली आणि ही आपण आपल्या कुंडीला टाकली तरी चालते. दोन्हीही प्रकारे आपण आपल्या कुंडीला मोहरीचा उपाय करू शकतो आणि ह्या उपाय केल्याच्या नंतर आपल्याला छान असे भरपूर फुले येतील, कळ्या भरपूर येतील, फुले भरपूर येतील आणि कळ्या मोठ्या मोठ्या होऊन मोठी मोठी फुले येतील. यासाठी आपल्याला हे फर्टिलायझर द्यायचे आहे आणि हे फर्टिलायझर दिल्याच्या नंतर पाणी चेक करून द्या आणि हे फर्टिलायझर देते वेळेस आपण आपली कुंडी कोरडी असली पाहिजे हे लक्षात घ्या. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.